उस्ते गोवा येथील वारकरी दिंडीचे सुळगा येथे स्वागत. टाळ वाजे मृदंग वाजे वाजे हरीची वीणा, माऊली तुकोबा निघाले पंढरपुरा मुखाने विठ्ठल विठ्ठल म्हणा. आषाढी एकादशीच्या निमित्ताने ज्ञानेश्वर माऊली आणि संत तुकोबांच्या पालख्यांनी पंढरपूरकडे प्रस्थान केले आहे. त्याचप्रमाणे देशाच्या विविध राज्यातील कानाकोपऱ्यातून वारकरी दिंड्या पंढरपूरकडे मार्गस्थ होत आहेत. त्याच पार्श्वभूमीवर प्रतिवर्षीप्रमाणे पांडुरंगांच्या दर्शनासाठी निघालेल्या उस्ते सत्तरी वाळपई गोवा येथील श्रीराम माऊली वारकरी मंडळाच्या पायी दिंडीचे आज गुरुवार दिनांक सव्वीस जून रोजी सुळगा येथे आगमन होताच उत्साहात स्वागत करण्यात आले. स्वागतासाठी दिवंगत ग्रामपंचायत सदस्य तथा सामाजिक कार्यकर्ते शट्टुप्पा उर्फ शेंदूर बाळू पाटील यांचे कुटुंब तसेच समाजसेविका माधुरी जाधव पाटील आणि सहकाऱ्यांनी पुढाकार घेतला होता. या निमित्ताने बेळगाव वेंगुर्ला मार्गावरील हनुमान मंदिर परिसरात वारकऱ्यांच्या अल्पोपहाराची सोय करण्यात आली होती. प्रारंभी दिवंगत शट्टुप्पा उर्फ शेंदूर बाळू पाटील यांचे सुपुत्र रोहन आणि समाजसेविका माधुरी जाधव यांनी दिंडीचे स्वागत केले. यावेळी वारकऱ्यांच्या वतीने दिवंगत शट्टुप्पा उर्फ शेंदूर बाळू यांना मौन बाळगून श्रद्धांजली वाहण्यात आली. दरम्यान गेल्या दोन दिवसापासून संततधार सुरू असलेल्या पावसाने काहीशी उसंत घेतल्याने मोकळ्या वातावरणात वारकऱ्यांनी अल्पोपहाराचा आस्वाद घेतला. यावेळी वारकरी रामकृष्ण पांडुरंग इब्राहिमपूरकर यांनी मंडळाच्या पायी वारीबद्दल माहिती देऊन वारीचे आध्यात्मिक महत्त्व स्पष्ट केले. तसेच वारीचे स्वागत करून दाखवलेल्या आपुलकीबद्दल त्यांनी आभार मानले. तर समाजसेविका माधुरी जाधव यांनी वारीच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देताना वारकऱ्यांची सेवा करण्याची संधी लाभल्याने समाधान व्यक्त केले. तसेच दिंडीतील वारकऱ्यांच्या रूपात साक्षात पांडुरंगाचे दर्शन झाल्याचे त्यांनी सांगितले. याप्रसंगी दरवर्षीप्रमाणे दिंडीचे स्वागत करून अल्पोपहाराची व्यवस्था केल्याबद्दल दिंडीच्या वतीने रोहन शट्टुप्पा पाटील यांचा तसेच उल्लेखनीय सामाजिक कार्याबद्दल समाजसेविका माधुरी जाधव यांना यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला आदी उपस्थित होते. यानंतर दिंडी पंढरपूरच्या दिशेने पुढे रवाना झाली.
जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
भेटीसाठी पांडुरंगाच्या भेटीसाठी चला जाऊया भीमेच्या काठी, चला जाऊया भीमेच्या काठी. योग आषाढी वारीचा आला, भक्त निघाले पंढरपुराला. योग आषाढी वारीचा आला, भक्त निघाले पंढरपुराला. जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई.
नमस्कार, मी रामकृष्ण पांडुरंग इब्रामपूरकर, श्रीराम वारकरी मंडळ उस्ते यांचा एक वारकरी सभासद. आमची वारी ही गेली आता हे आमचं वारीचं चौथं वर्ष आहे. तीन वर्ष आम्ही झाले क कंटिन्युअसपणे ही वारी करतो. हे वारीचं चौथं वर्ष आहे. वारीचं महत्त्व सांगायची मला अशी मोठीशी गरज वाटत नाही, कारण सर्वांना तो अनुभव आहे. जो कोणी वारी चालतो त्याला तो पा प्रत्येक माणसात पांडुरंग पाहतो आणि आपलं कार्य करतो आणि वारी चालत पंढरपूरला जातो. तशीच आम्ही उस्तेहून निघून इथून पंढरपूरमध्ये चाळे पायी वारी चालत जातो. इकडची जी माणसं आहेत, ज्यांनी आमची तीन वर्षे अखंड सेवा केली, तशीच त्यांनी हे चौथं वर्ष केलं, त्याबद्दल मी आमच्या मंडळातर्फे त्यांचा आभार व्यक्त करतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.